पण डिपोर्टेन्ससाठी त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे ती सर्व लीगल प्रोसेस जे आहे ती आपण ऑलरेडी सुरू केलेली आहे आणि त्याचे विजा जो आहे तो डिजिटल विजावर तो त्या ठिकाणी केलेला आहे त्याच्या तपासामध्ये मोकाच्या तपासामध्ये काही त्याच्या वार झाल्याचे निष्पन्न होत आहे त्याच्यामध्ये जामखेड तालुक्यामध्ये जवळपास एक अठ्ठावन्न एकरच्या आसपास जमिनीचे व्यवहार झालेले आहेत याच्यामध्ये अमोल लाखे जो आहे एक व्यक्ती त्याच्या अकाउंटवरून त्याच्या अकाउंटवरती आणि फर्मच्या अकाउंटवरती काही पैशाचे ट्रान्सफर झालेले आहे रेकॉर्ड सुद्धा आपल्याकडे त्याच्यावर सुद्धा वर्कआउट पोलिसात सुरू आहे ते पूर्ण सगळे जे नक्सस आहे त्या नक्सलस सुद्धा पोलीस काम करत आहेत रिप्लाय जो आहे त्यांच्याकडनं आलेला आपण त्यांना पत्रेवर केला होता माहिती अशी आहे की निलेश गावळे जो एफआरआर आरोपी तो सध्या युकेमध्येच आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांना हे पण कळलं होतं की त्याचा पासपोर्ट रिव्ह केलेला आहे त्या संदर्भात पुढची कारवाई करावी त्या संदर्भात त्यांनी त्यांच्या गव्हर्नमेंटला कळलं आणि त्याची पुढची वर्कआउट ते गव्हर्नमेंट करत आहे असं त्यांनी आपल्याला दिलं सर पासपोर्ट रिवोक करण्यात पासपोर्ट त्याचा रिव्हक जरी केला असेल तरी विजाची तारीख कितीपर्यंत दिलेली आहे आणि डिपोर्टेशनसाठी युके पोलिसांकडून आता काय प्रयत्न केले जातात आपण डिपोर्टेशनसाठी त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे ते सगळं लिगल प्रोसेस जे आहे ते आपण ऑलरेडी सुरू केलेली आहे आणि त्याचे विजा जो आहे तो विजिटर विजावर तो त्या ठिकाणी गेलेला आहे सर प्रायमा फेसी तिथे काय कशासाठी गेला निलेश गेवाळ असं काही आय कमिशनने आपल्याला उत्तर दिलं आहे का त्याच्यामुळे त्याचा मुलगा त्या ठिकाणी शिक्षण घेत आहे त्या मुलाच्या शिक्षणाच्या संदर्भात तो विजिटर विजा घेऊन तो त्या ठिकाणी गेलेला आहे भाऊ त्याचा विजाची तारीख जर सव्वीस फेब्रुवारी फेब्रुवारी पर्यंत असेल सव्वीसच्या तर मग त्याच्या आधी आपल्याला आणता येत नाही का ते सगळे प्रोसिजर आपण सुरू केलेले आहे त्याच्या अगोदर आपल्याला आणता येईल आणि ते लवकरच आपल्या ताब्यात येतील त्याचा भाऊ सध्या फरार आहे काय इश्यू त्याचे भाऊ आहे फरार बाकीचे सोबतचे आरोपी अजून वॉन्टेड आहेत काही आरोपी आपण अटक केलेले आहेत दोन तीन मागच्या अटक केलेले आहेत ते सर्व आरोपी अटक करण्यासाठी सर्व आपल्या टीम्स आहेत आपलं सुरू आहे ते सर्व आरोपी लवकरच आपल्या ताब्यात येतात जमिनीचं याच्या संदर्भामध्ये त्याच्या तपासामध्ये मोकाच्या तपासामध्ये काही त्याच्या व्यवहार झाल्याचे निष्पन्न होत आहे त्याच्यामध्ये जामखेड तालुक्यामध्ये जवळपास एक अठ्ठावन्न एकरच्या आसपास जमिनीचे व्यवहार झालेले आहेत आणि त्या व्यवहारामध्ये जी डॉक्युमेंट्स आपल्याकडे आहेत सुद्धा पोलिसांचा तपास पुढे सुरू आहे याच्यामध्ये अमोल लाखे जो आहे एक व्यक्ती त्याच्या अकाउंटवरून काय त्याच्या वरती आणि फर्मच्या अकाउंटवरती काही पैशाचे ट्रान्सफर झालेले आहे ते रेकॉर्ड सुद्धा आपल्याकडं आहे त्याच्यावर सुद्धा वर्कआउट पोलिसांना सुरू आहे आणि पूर्ण सगळे जे नक्सेस आहे नक्चलस्वर सुद्धा पोलीस काम करत आहेत हा अमोल लिंक केलेला आहे त्यामुळे आपण प्रोसेस इनिशिएट केली तो, तो आरोपी आहे आपल्या गुन्ह्यामध्ये आहे एका गुन्ह्यामध्ये त्याच्यात आरोपी अटक करण्यासाठी आणि पुढची त्याची कारवाई करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत आणि याच्या संदर्भामध्ये आपल्याकडे वारजे पोलिसला गोन्हा पण दाखल आहे कालच सुद्धा एक भारतीय विद्यापीठला सुद्धा एक गुन्हा दाखल याच्या संदर्भात केलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये पुढची जी कारवाई जी आहे लाखेच्या आणि त्याच्या सोबतच्या लोक विरोधात ते कारवाई सुरू आहे धायवळ गॅंगसाठी पवनशक्ती मालकांकडून वसुली करायचं बँक कंपन्यांकडून याच्यामध्ये काही अकाउंटवर याच्या गायवळच्या अकाउंटवर पैसे गेले दिसत आहेत त्या संदर्भात पोलिसांची सखोल चौकशी सुरू आहे आणि जर सापडला कोणी दुसरा अजून कोणी तर त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल देशमुख कनेक्शन आणि काही समोर येते इन्व्हेस्टिगेशन प्राईम मिनिस्टरला आहे जसं जसं पुढचे इन्व्हेस्टिगेशन जाईल त्याप्रमाणे पुढच्या जा गोष्टी होऊन जातील या निलेश घ्यावाच्या हो संदर्भात जे जे कोणी संबंधित आहेत त्या सर्वांची चौकशी केली जाईल आणि जे कोणी या आरोपीला त्याच्या साथीदारांना सहारा देईल आसरा देईल त्याची सुद्धा चौकशी थी केली जाईल